नमस्कार, आपण पाहत आहात नव महाराष्ट्र. भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन शाखा कर्जत तालुका यांच्या वतीने विविध मागण्यासाठी तहसील कार्यालय कर्जत वर्दी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चा व धरणे आंदोलन व जागरण गोंधळ पोतराज कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक महासंघ कर्जत तालुका व वृद्ध भूमिहीन शेतमजूर महिला संघटना कर्जत व भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन शाखा कर्जत अहिल्यानगर यांच्या वतीने विविध मागण्यासाठी तहसील कार्यालय कर्जत वर्दी सहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता भव्य मोर्चा व धरणे आंदोलन व जागरण गोंधळ पोतराज कार्यक्रम पार पडला. जी प मराठी शाळा कर्जत मेन रोड येथून मोर्चा सुरुवात झाली व तहसील कार्यालय कर्जत येथे सभेत रूपांतर झाले. यावेळी भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेचे जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाचरणे, कर्जत तालुका अध्यक्ष शब्बीरभाई व इतर पदाधिकारी यांनी आपले मनोगत मांडले. खूप मोठ्या संख्येने ज्येष्ठ पुरुष व महिला या मोर्चात सहभागी झाले होते.
अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुका या तालुक्यामध्ये श्रावण बाळ योजनेच्या जे लाभार्थी आहेत किंवा संजय गांधी निराधार योजनेतील ज्या महिला लाभार्थी आहेत यांचं अनुदान गावातील काही विघ्न संतोषी लोकांनी जाणून बुजून चुकीच्या माहिती तहसीलदार कार्यालयात देऊन ते अनुदान बंद केलेले आहे. त्या विरोधात भ्रष्टाचार विरोधी लोकांदोलन संघटनेतर्फे तसेच महाराष्ट्र ज्येष्ठ नागरिक संघ यांच्यातर्फे भव्य मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. कर्जत तहसील कार्यालय या ठिकाणी हा मोर्चा गेल्यानंतर त्या ठिकाणी सभेत रूपांतर झालं. भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष अरुण आंधळे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हे आंदोलन करण्यात आलं.
राष्ट्रीय अध्यक्ष आमचे भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन समितीचे महाराष्ट्र राज्याचे प्रमुख अरुणजी आंधळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज हा मोर्चा आयोजित केलेला आहे. या मोर्चाच्या संदर्भात मी आता आमचे तालुका अध्यक्ष शब्बीरभाई यांच्याकडून चौकशी केली असता माननीय तहसीलदार साहेब आताच रुजू झालेले आहेत, परंतु मी नम्र आवाहन करतो की तहसीलदार साहेबांना का येत्या येत्या पंधरा दिवसामध्ये येत्या पंधरा दिवसामध्ये जर खात्यावर श्रावण बाळ आणि संजय गांधी निराधार योजनेची जर अनुदान प्राप्त झाले नाही तर पुढील आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालय अहमदनगर या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीचा विचार करून माननीय तहसीलदार साहेब यांनी त्वरित कार्यवाही करून सर्व अहवाल रिपोर्ट आमचे शब्बीरभाई यांच्याशी चर्चा करून काय याच्यामध्ये त्रुटी आहेत, कारण त्रुटी अशा दिसतात का मी थोडीशी एक चार पाच जणांकडे चौकशी केली असता जर सहा सहा महिने अनुदान वर्ग होत नसन तर हे तहसीलदार कार्यालय कशासाठी ठेवलेलं आहे? त्याच्यामुळे या गोष्टीचा तहसील आता नवी त्यांना संधी देऊ आपण एक पंधरा दिवसाची. जर पंधरा दिवसामध्ये पण एक मी सर्व
एक आम्ही तहसीलदारला पंधरा दिवसापूर्वी निवेदन दिलं होतं मोर्चाचं, आंदोलनाचं, आणि आम्ही गेल्या सहा महिन्यापूर्वी एक मोर्चा काढला होता, जवाब दो मोर्चा, आणि त्या आमचे काही लोकांना जवळजवळ सहा महिन्यापासून अनु अनुदान मिळालेलं नाही. आणि ज्या विधवा महिला आहेत त्या महिलांना जर वीस हजार रुपये प्रतिमाही झालेले मिळत असतात आणि त्याच्यामध्ये बारा बारा महिलांचे प्रकरण मंजूर झालेले आहेत आणि त्या बारा महिलांना अद्याप एकही रुपया बारा महिने बारा महिने झाले त्यांना, बारा महिलांना बारा महिने झाले वीस वीस हजार रुपये मंजूर होऊन त्यांना अजून एकही रुपया नाही मिळाला. आणि ते सांगतात की पोस्टा बँकेत पैसे गेले तुमचे, अशी उडवाउडवीची उत्तरं देतात. यामुळे हे बारा महिलांना जी वीस वीस हजार रुपयाचं अनुदान आहे ह्यांनी बारा महिन्यापासून दिलंच नाही मंजूर होऊन, इलेक्शनचंही दाखवून हे केले. आणि आता आम्ही असा इशारा देतो, मी ज्येष्ठ नागरिक महासंघ जिल्हा अध्यक्ष या नात्याने मी आता इशारा देतो, तसेच आमचे भ्रष्टाचार विरोधी जनआंदोलनाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आणि आमचे कर्जत तालुक्याचे अध्यक्ष आमचे दादा पाटील आणि आमचे जाईबाई बबनराव भाऊ नेवशे, आमच्या महिला ह्या सर्व लोकांनी जो ह्या मोर्चाला मोर्चाला जास्तीत जास्त लोक आलेले आहेत आणि जर पुढच्या ह्या जर कार्य लोकांना जर पैसे मिळाले नाही आणि वेळेवर ते झाले नाही, आम्ही प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये असं पत्र द्यायला सांगितलं आहे, पत्र बी दिलं आहे ग्रामपंचायतला, ज्येष्ठ नागरिकासाठी विरगुळ केंद्र विरगुळ केंद्र देण्यात यावा. शासनाच्या नेहमी आहेत, शासनाच्या ते आदेश आहे, बोलणारच आहेत, तहसीलदारला सांगणार आहेत. आणि हा मोर्चा जर मोर्चाचं निवेदन नाही झालं, जबाब देऊ मोर्चा आम्ही सांगितलेला आहे. ह्या मोर्चाचं जर पंधरा दिवसात जर निकाल नाही लागला तर आम्ही जिल्हाधिकाऱ्यावर कमीत कमी दहा हजार ज्येष्ठ नागरिक गोळा करू जिल्ह्यातून, सर्व जिल्ह्यातून, तर ह्याची नोंद शासनाने घ्यावी आणि आम्हाला.